बेडकिहाळ येथील दूधगंगा नदीत 82 वर्षाच्या वयोवृद्ध महिलेची मृतदेह आढळले असल्याची घटना सोमवार तारीख 16 रोजी घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, शमणेवाडी तालुका चिक्कोडी येथील रहिवासी ताराबाई तातोबा मंगसुळे वय वर्ष 82 शुक्रवार तारीख 13 रोजी दुपारी 12च्या दरम्यान घरातून बाहेर पडली होती. त्यानंतर घरच्यांनी त्यांचा शोधाशोध सुरू करून सदलगा पोलिसात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आले होते. सोमवार तारीख 16 रोजी सकाळी बेडकिहाळ शिरदवाड दूधगंगा नदीच्या उत्तरेकडे शिरदवाड हद्दी अनोळखी महिलेचा मृतदेह नदीच्या पाण्यात तरंगत असल्याचे नदीच्या शेजारी शेत असलेले शेतकरी सुभाष पाटील राहणार शमनेवाडी यांच्या निदर्शनास आले. त्यांनी त्वरित गावात माहिती दिली. घटनेची माहिती सदलगा पोलिसांना मिळताच घटनास्थळी ASI Anand Pandav, police सहाय्यक काशीनाथ अलगाराऊत यांनी भेट देऊन पंचनामा केले. त्यांच्या पश्चात 3 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. दुपारी घटनास्थळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्याकडे सोपविण्यात आला. या महिलेची मृत्यू हे अद्याप समजलेली नाही. घटनास्थळावर नागरिक नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती.